पहिला 81 मध्ये आहे, आपल्याकडे त्याची 83 मध्ये ओळख पटलेली आहे आणि 86 मध्ये पहिला HIV भारतामध्ये रुग्ण सापडलेला आहे. तो चेन्नई या ठिकाणी आढळून आलेला आहे. वेश्या व्यवसाय ज्या महिला करणाऱ्या आहेत त्यांच्यामध्ये हा विषाणू आढळून आलेला आहे आणि आपल्याकडे 86मध्ये मुंबईला जे जे हॉस्पिटलमध्ये बायपास सर्जरी करताना आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिला रुग्ण आढळून आलेला आहे. त्यानंतर हे माहिती तुम्हाला आम्ही का द्यायची ह्या स्लाइडमध्ये सांगितलेलं आहे. पुढची घ्या सर. काय होतं, HIV जर एखाद्या व्यक्तीला झाला तर त्याचा कुटुंबावर परिणाम होतो, त्याच्या आरोग्यावर परिणाम होतो. त्याच्या घरी जर एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये जर HIV बाधित झालं तर त्यांनी जर त्याच्यावर उपचार नाही घेतला तर हा उपचार नाही घेतला तर त्याचं आयुष्य आपोआपच कमी होणार आहे. कारण तो उपचार नाही घेते म्हणजे त्याचा विषाणूंची संख्या वाढून त्याला एड्स होऊन तो त्याचा जीव गमवावा लागणार आहे आणि म्हणून त्याच्या घरातले लोक, मुलं त्याचे अनाथ होऊ शकतात. कार्यशक्ती त्यांची कमी होते. जर ह्या HIV बाधित व्यक्तींनी जर औषध उपचार व्यवस्थित नाही घेतला तर त्यांचं निश्चितच त्यांना कामावर जाता येणार नाही आणि म्हणून त्यांचं पुढे जे आहे त्यांचं पैशावर पण परिणाम होणार आहे आणि निश्चितच मग ह्या सगळ्या गोष्टींचा राष्ट्रीय विकासावर सुद्धा परिणाम होणार आहे. काळजी काय घ्यायला पाहिजे या स्लाइडमध्ये आपण दिलंय की HIVचा धोका आपल्याला कसा टाळायचा आहे, तर हे त्याच्यामध्ये त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. पुढे हे बघा, HIV आपण बराच वेळ झाला आपण HIV HIV म्हणतोय, बरोबर आहे का? HIVचा लॉंग फॉर्म तुमच्यापैकी कोणाला सांगता येईल का सर? थोडंसं पुढची स्लाइड घ्यायची. हां, सांगा बरं HIVचा लॉंग फॉर्म कोणीतरी एक जण सांगा. आता वाचलं म्हणून लगेच का सांगा, मुलींकडनं सांगा. आवाज येतो ना पाठीमागे? तिकडून सांगा कोणीतरी HIVचा लॉंग फॉर्म सांगा. नाही सांगतायत? हे बघा, HIVचा लॉंग फॉर्म आहे. याच्यामध्ये काय सांगितलंय, HIV आणि एड्स ह्या दोन्ही शब्दांचा सविस्तर अर्थ दिलेला आहे. HIV human immuno virus आहे, एड्स आहे तो ॲक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम आहे. HIV हा एकच विषाणू आहे आणि एड्स त्याच्यामध्ये रूपांतर कसं होतं एड्समध्ये, की हा विषाणू जेव्हा शरीरामध्ये जातो तेव्हा त्याचा सिंड्रोममध्ये रूपांतर होतं. कसं? हा ॲक्वायर्डचा अर्थ आधी समजून घेऊया आपण. HIV विषाणू हा ह्युमन म्हणजे फक्त मानवाच्या शरीरामध्ये राहणारा विषाणू आहे. जर आपण हा शरीरात विषाणू गेला आणि त्याच्यामुळे काय होणार, तर त्याच्या प्रतिकार शक्तीवरती काम करणार, म्हणजे डॅमेज करणार हा विषाणू शरीरामध्ये गेल्यानंतर आणि त्याचं प्रमाण वाढवणार तो व्हायरस. म्हणजे फक्त मानवाच्या शरीरामध्ये राहणारा हा व्हायरस आहे, कुठल्या प्राण्याच्या ह्याच्यामध्ये राहत नाही, काही नाही, फक्त मानवाच्या शरीरात राहणार आहे.
आणि मग काय आहे, ॲक्वायर्ड म्हणजे हा दुसऱ्याकडून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इम्युनो म्हणजे आपण आत्ताच बघितलं की तो प्रतिकारशक्तीवर आपल्या मारा करतो. आणि डिफिशियन्सी म्हणजे काय की कमतरता करतो. शरीरामध्ये हा विषाणू गेल्यानंतर कमतरता करतो. कशाची? आपल्या लाल पेशी, पांढऱ्या पेशी ज्या आहेत त्याची कमतरता करून तो अनेक आजार आपल्यामध्ये निर्माण करतो. आणि चौथं काय आहे की सिंड्रोम आहे, म्हणजे हा समूह आहे. HIV एड्सचा हा पूर्णपणे असा लॉंग फॉर्म आहे आणि ह्याच्यावरती औषध नाही आहे, ह्याच्यावरती फक्त प्रतिबंध हाच उपाय आहे. आणि आज घडीला सुद्धा जे औषध आहे ते तात्पुरत्या स्वरूपातलं आहे, परंतु ते चांगलं आहे आणि ते जर व्यवस्थित घेतलं तर ते चांगलं आहे, नाहीतर HIV वरती जे मिळणारी औषधं आहे ती नाही घेतली तर एड्स लवकर होऊन ते लोक दगावू शकतात. पुढचे शरीरात गेल्यानंतर काय होते, पुढे घ्या सर अजून.
पाठीमागे.
हे बघा, शरीरात रोगप्रतिकार शक्ती कमी करतो. मी आत्ता जे बोलले तेच. हा विषाणू केवळ मानवाच्या शरीरामध्येच टिकून राहतो. एखादा संसर्ग झाला तर तो शरीरात रक्तात शेवटपर्यंत राहतो, त्यामुळे तो आजार पूर्णपणे बरा होणार नाहीये. आपण आता जसं बोललोय तसंच सावकाश गतीने विषाणू उत्पादन त्याचं जास्त वाढवतो आणि एकदा विषाणूचा संसर्ग झाला तर तो 100% आजारीच पडतो, म्हणजे एड्सकडे जातो. विषाणू वैज्ञानिकदृष्ट्या बदलत असतो, त्याच्यामुळे त्याच्यावरती औषध नाहीये. त्याचा या ठिकाणी वेगळं रूप आहे, या ठिकाणी वेगळं आहे, इथं वेगळं आहे, इथं वेगळं आहे. त्यामुळे ह्याच्यावर परमनंट औषध असं नाही सापडत आहे. जसं की आपल्याला पेशी कमी झाल्या, त्याच्यावरती काहीतरी अँटीबायोटिक घेतलं तर ते कव्हर होतं, परंतु तसं ह्याचं नसल्यामुळे आजही ह्या विषाणूच्या ह्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात संशोधन सुरू आहे आणि एक गोळी घेतली की HIV संपावा असं पण संशोधन खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. पुढे घ्या. आत्ताच बघितलं आपण ॲक्वायर्ड एड्सचा पूर्णपणे लॉंग फॉर्म आहे. पुढे कशाने होतो हे खूप महत्त्वाची स्लाइड आहे. आता 10वी 11वीचे मुलं जर असतील तर हे जे आहे ते अनैतिक शारीरिक संबंधातून होतो. त्याच्या पुढची स्लाइड घ्या. HIV होण्याचं कारणच हे आहे की असुरक्षित लैंगिक संबंधातून हा आजार जास्तीत जास्त पसरतो, हे आपल्याला सगळ्यांना माहिती पाहिजे. दुसरं कारण आहे HIV होण्याचं, इकडे लक्ष द्या. दुसरं कारण जे आहे ते HIV होण्याचं, ज्यांच्या शरीरामध्ये HIVचं इन्फेक्शन आहे त्या लोकांची सुई आपल्याला लागली तरी देखील होतं, तिथं संबंधाचा विषय नाहीये. ज्या लोकांच्या शरीरामध्ये HIV बाधित रक्त आहे त्यांचं चढवलं तरीही देखील होतं. आणि चौथं कारण जे आहे ते म्हणजे की एखादी गरोदर जर बाई असेल तर तिच्याकडून तिच्या बाळाला पण होतं. हे खूप महत्त्वाचे चार कारण आहेत. कारण कुठलंही असो, हे चार पैकी जरी झालं तर समाजाने जेव्हा हे विषाणूचं प्रमाण वाढलं होतं तेव्हा त्या लोकांना वाळीत टाकण्यात आलं होतं. लोक त्यांना कोणी बघत नव्हते. एखादा व्यक्ती जर मयत झाला तर त्याच्या मातीला सुद्धा कोणी जात नव्हतं. ही खूप भयानक स्थिती आहे. HIV जर झाला तर हे भविष्यात आपल्या कोणाला असा ह्या गोष्टीला बळी पडायचं नाहीये. ह्यासाठीच आज आम्ही तुमच्यासमोर हे सगळं अशा पद्धतीने घेऊन आलेलो आहोत. मी मगाशी सांगितलं होतं तुम्हाला की HIV विषाणू शरीरामध्ये जर ह्या चार कारणामुळे गेला तर तो कुठे अटॅक करतोय?
CD4 lymphocyte आणि लाल रक्तपेशी. पाहिलं? चला पुढचं. आता सगळ्यांचं असं असतं की बाबा हा आजार तर असा असेल तर मग आम्हाला मच्छर चावल्याने होतो का, आम्हाला डास चावल्याने होतो का, हातात हात मिळवल्याने होतो का, असं वाटतं ना. काही लोक म्हणतात ना की अशा लोकांसोबत राहिलं तर होतं, त्यांच्या वस्तू वापरल्या तर होतं. त्याच्यात तेच दिलंय, सोबत राहिल्याने. HIV हा फक्त त्यांच्या शरीरातल्या रक्तात आणि संबंधाच्या ठिकाणी आहे, बाकी दुसरे कुठेही नाही. त्यामुळे अशा बाकीच्या गोष्टी ज्या आहेत, सोबत राहिल्याने, जेवल्याने, बसल्याने, कपडे वापरल्याने HIV होत नाही. कोरोना झाला आपल्याला, TB होतो तसा. संपर्कात TBच्या जर आपण गेलो आणि प्रतिकारशक्ती कमी असेल तर TB होईल आपल्याला, परंतु HIV तसा होत नाही सोबत बसल्याने. पुढचं घ्या, पुढचं घ्या. ह्याच्यात बघा कुठं आहे, मी आत्ताच तुम्हाला बोलत होते. रक्तामध्ये हा HIV विषाणू असतो, वीर्यामध्ये असतो, मणक्यातील द्रवपदार्थ ज्या ठिकाणी आहे तिथे असतो, योनी गुदद्वार स्राव ज्या ठिकाणी आहे तिथे आहे आणि आईचं दूध या ठिकाणी HIV विषाणू असतो. त्याच्यानंतरचं हे जे आहे HIV संसर्गाचे चिन्ह आणि लक्षणं. बऱ्याच HIV संसर्गित लोकांमध्ये बऱ्याच वर्षानंतर हे लक्षणं दिसायला लागतात. कारण एखाद्या व्यक्तीने जर चूक केली, वागणं जर त्याचं व्यवस्थित नाही ठेवलं. आता आज आपण जे शाळेमध्ये कॉलेजमध्ये शिकण्यासाठी कशासाठी येतो की आपलं शारीरिक, मानसिक, सामाजिक ह्या सगळ्या गोष्टी आपण चांगल्या व्हाव्या म्हणूनच येतात ना, बरोबर आहे. ह्या चांगल्या राहिल्या तर HIV आपल्याला होणार आहे का कधी? कधीच होणार नाही. आपण व्यवस्थित राहिलं तर आपल्याला कशाला होईल. जे मगाचं आपण बोलत होतो की सुईद्वारे, रक्ताद्वारे, विषाणू रक्ताद्वारे आणि सुईद्वारे होते. पण आज जर आपण बघितलं तर रक्त चढवण्याची गरज पडली तर रक्त तपासणी करूनच चढवलं जातं, म्हणून तो विषय नाही आहे. सुईची आवश्यकता पडली तर प्रत्येक ठिकाणी प्रायव्हेट असो गव्हर्नमेंट असो या ठिकाणी सगळ्या रुग्णांना नवीनच सुया वापरल्या जातात. आणि गरोदरपणाचं जे मगाशी बघितलं की आईच्या दुधातलं, तर आमच्याकडे असं होतं की आम्ही दोघी पण काम करत असताना आमच्याकडे ज्या गरोदर माता आहेत ते शासनानेच त्याच्यामध्ये प्रतिबंध केला आहे की पहिल्या 3 महिन्यामध्येच HIV test व्हायला पाहिजे. आणि तुम्ही जर बघत असाल तर आता हॉस्टेलला सुद्धा HIV test ही कंपल्सरी आलेली की फिटनेसच्या ह्याच्यामध्ये HIV टेस्टसुद्धा आलेली आहे. ह्याचं डिटेक्शन लवकर होऊन, निदान लवकर होऊन याच्यावरती उपचार लवकर घ्यावा ह्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पुढचं घ्या. आता हे आम्ही जे काम करतोय गेली 20 वर्ष झाले त्याच्या संदर्भातले हा सगळं आहे. आम्ही असे जे HIV बाधित लोक आहेत त्यांच्यासोबत काम करतो, जे निगेटिव्ह आहेत त्यांच्यासोबत काम करतोय आणि तुमच्यासोबत सुद्धा काम करतोय. कारण भविष्यामध्ये आपल्याला आपल्या थ्रू, आपल्या माध्यमातून आम्हाला HIV हा झिरो करायचा आहे. त्यामुळे HIVचं आपल्याला हे माहिती असण्यासाठी आज आम्ही हे तुमच्यासाठी समोर उभा केलेला आहे. पुढे.